लालबागचा राजा नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्याती असलेल्या लालबागच्या राजाची आज आपण कथा ऐकणार आहोत. या गणपतीला लालबागचा राजा का म्हटलं जातं? या गणपतीला केलेला पहिलाच नवस कसा पावला हे आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे एकोणीसशे बत्तीस सालची, मुंबईतील लालबाग परळ या परिसरामधील. त्यावेळी मुंबईला बॉम्बे या नावानं ओळखलं जात असे. मुंबई शहर हे इंग्रजांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं होतं. देशातील इतर भागांपेक्षा सर्वात जास्त उद्योग आणि व्यापार मुंबईतच होत असत. मुंबई ही देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीपेक्षाही वरचढ होती. महत्त्वाचं म्हणजे समुद्रकिनाराजवळ होता, त्यामुळे ब्रिटिशांना व्यापारासाठी याचा खूप चांगला फायदा झाला होता. ब्रिटिश काळामध्ये मुंबईमध्ये अनेक उद्योगधंदे उदयास आले होते. मोठे मोठे कारखाने बांधले गेले. हळूहळू संपूर्ण शहराचा चेहरा मोहराच बदलला गेला. त्यावेळेला आणखी एक पुढे आलेलं क्षेत्र म्हणजे कापड गिरण्या. लालबाग परळ या भागामध्ये खूप कापड गिरण्या बांधल्या गेल्या होत्या. त्यातूनच खूप जणांना रोजगार मिळाला. आता कामधंदा जवळ असल्यामुळे त्या गिरण्यांमध्ये काम करणारे लोक हे तेथे जवळच्याच सर्व परिसरामध्ये म्हणजे लालबाग परळ या भागामध्ये वास्तव करू लागले. आता जास्तीत जास्त लोक तिथे राहू लागल्यामुळे तिथे लोकांच्या वस्त्या वाढू लागल्या. मुंबईचा होणारा विकास, वाढणारी लोकसंख्या यामुळे आता जागेची कमतरता भासू लागली होती. ब्रिटिशांना तर आपला व्यापार वाढवायचा होता, त्यामुळे त्यांनी यावरती उपाय म्हणून लालबाग येथील पेरूचाळ आणि त्याच्या बाजूची बाजारपेठ हटवून तेथे नवीन कारखाना सुरू करायची योजना त्यांनी केली होती. त्यामुळे तिथे बाजारपेठेत असणाऱ्या कोळी बांधवांसमोर आता जागेचा प्रश्न निर्माण झाला होता. मासे विक्री करणं हा कोळी बांधवांचा व्यवसाय होता, त्यामुळे आपल्या पोटापाण्यावरती लाथ मारली जाऊ नये म्हणून काय करावं या विचारामध्ये सर्व कोळी बांधव होते. त्याचवेळी पुण्यामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव मुंबईतही पसरला होता. लोकांच्या मनामध्ये भक्तिभाव होता. आपल्या साम्राज्याला धोका नको म्हणून ब्रिटिशांनी त्या काळी लोकांना एकत्र येण्यावरती बंदी घातली होती. पण जर का सार्वजनिक गणेशोत्सव असेल तर त्यानिमित्तानं लोक एकत्र येऊ शकणार होते. त्यामुळे मुंबईत सुद्धा अनेक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळे स्थापन करण्यात आलेली होती. आपली बाजारपेठ वाचावी, आपल्या व्यवसायावरती कोणत्याही प्रकारची गदा येऊ नये यासाठी लालबाग परळमधील कोळी बांधवांनी एकत्र येऊन गणपतीस साकडं घातलं. त्यांनी नवस केला, बाप्पा आम्हाला आमच्या बाजारासाठी आमच्या हक्काची जागा भेटू दे. यासाठी सर्व कोळी बांधवांनी प्रयत्न करण्यास सुरुवात केली.
यामध्ये त्यांना तिथे इतर व्यापारी आणि प्रतिष्ठित लोकांनी देखील खूप मदत केली. आणखी खरोखरच एका वर्षात त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. त्या कोळी बांधवांना आणि इतर व्यापाऱ्यांना आपली हक्काची बाजारपेठ भेटली. त्यांनी गणपती बाप्पाला केलेला नवस पूर्ण झाला. त्यामुळे त्यांनी याच बाजारपेठेत एकोणीसशे चौतीस साली एक गणेश मूर्ती आणून गणेश उत्सवाची सुरुवात केली. पहिल्याच नवसाला पावलेला गणपती म्हणून हा गणपती प्रसिद्ध झाला होताच, पण हळूहळू त्याची नवसाला पावणारा गणपती ही सर्वत्र प्रसिद्धी वाढत गेली. त्यामुळे या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांची गर्दी ही दिवसेंदिवस वाढू लागली. लोक गणपतीला वेगवेगळे नवस करू लागले. या बाप्पाला केलेले नवस पूर्ण होतात ही देखील भक्तांची श्रद्धा होती. पाहता पाहता हा गणपती मुंबईच्या गणेश उत्सवातील एक प्रमुख गणपती बनला. लालबागच्या बाजारपेठेत बसणारा गणपती म्हणून या गणपतीला लोक लालबागचा राजा असं म्हणू लागले. लालबागच्या लोकांच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणून त्याला लालबागचा राजा म्हणून संबोधित केलं गेलं. सुरुवातीपासूनच या गणपतीची मूर्ती विविध रूपांमध्ये साकारली गेली. त्यातली काही रूपं मी तुम्हाला दाखवतच आहे. लालबागचा गणपती आणि त्याचा देखावा हे एक आकर्षण बनलं होतं. हळूहळू या मूर्तीची उंची वाढवण्यात आली. आता स्थापन केली जाणारी मूर्ती ही जवळजवळ वीस फूट उंचीची असते. दरवर्षी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक लालबाग येथे येतात आणि खरोखरच बाप्पाचं दर्शन घेणं ही खूप विलोभनीय गोष्ट आहे. तुम्ही देखील ते दर्शन घेतलं असेल तर मला नक्की कमेंट करा. बाप्पाच्या या मूर्तीचं निर्माण देखील त्याच ठिकाणी केलं जातं. मूर्ती बनवण्याची सुरुवात बाप्पाच्या पायापासून केली जाते. त्या दिवशी पाद्यपूजन सोहळा आयोजित केला जातो. पूर्वीपासून लालबागचा राजा घडवण्याचा मान हा कांबळी कुटुंबियांचा आहे. दहा दिवस तिथे पूजा अर्चा चालते. लाखो भाविक येतात, नवस बोलतात, नवस फेडतात आणि त्यानंतर बाप्पा निघतो त्याच्या घरी जायला. बाप्पाचा विसर्जन सोहळा पाहणं ही देखील खूप विलक्षण सुंदर सोहळा असतो, कारण ज्या पद्धतीने ती मिरवणूक निघते ते बघणं इतकं सुंदर असतं की आपल्या डोळ्यांचं पारणं फिटतं. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. तुम्ही घेतला असेल तर मला नक्की सांगा. विसर्जनादरम्यान आपल्याला एक अशी गोष्ट पाहायला मिळते जी हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडवते. आता जवळजवळ एक्क्याण्णव वर्ष झालीत, पण बाप्पाचा विसर्जनाचा मार्ग हा एकच आहे, त्यात बदल करण्यात आलेला नाही. लालबागच्या बाप्पाचं विसर्जन मिरवणूक अनंत चतुर्थीच्या दिवशी लालबागच्या बाजारपेठेतून निघते. नंतर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गाला भारतमाताच्या इथून वळसा घालून पुन्हा लालबाग मार्केट नाक्यावर येऊन साने गुरुजी मार्ग, त्यानंतर पुढे भायखळा स्टेशन, भायखळ्याची हिंदुस्थानी मस्जिद, Clare road, Duncan road, Don Talkie, Kumbharwada, Vithalbhai Patel रोडवरनं गिरगाव चौपाटीला जाते. बाप्पाला चौपाटीला पोचायला दुसरा दिवस उजाडतो. एकोणीसशे चौतीस साली बाप्पाची स्थापना झाल्यापासून आत्तापर्यंतचा हा मार्ग जसा आहे तसाच आहे, यात बदल झालेला नाही. या मार्गात लागणारे मुस्लिम बांधवांचे मस्जिद, मोहल्ले येथे देखील ते बाप्पांचे स्वागत करतात. बाप्पाला मोठे मोठे हार घातले जातात आणि फुलांची उधळण देखील केली जाते. हिंदुस्थानी मस्जिद जवळ आल्यावर तिथे पंधरा मिनिटं राजाला थांबवले जाते. तेथील हिंदू मुस्लिम बांधव राजाची मनोभावे पूजा अर्चा करतात. त्यानंतर राजाची मिरवणूक डॉन टॉकीला पोचते. तिथे पुन्हा हिंदू मुस्लिम बांधव राजाची पूजा अर्चा करतात आणि पुढच्या वर्षी लवकर या असे सांगतात. ही खूप वर्षांपासून चालत आलेली परंपरा आहे. ही आपल्या भारतातील अप्रतिम सुंदरता आहे. आता आपण एक कथा बघणार आहोत. गणपती बाप्पासोबत मोरया शब्द कुठून जुळून आला? यामागे सहाशे वर्ष जुनी कथा आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे. तेराशे पंच्याहत्तरमध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे एक परमभक्त होते. मोरया गोसावी प्रत्येक गणेश चतुर्थीला चिंचवडपासून पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरगावला मयुरेश्वराच्या गणपती मंदिरात दर्शनासाठी जात असत. मयुरेश्वर हा अष्टविनायकापैकी एक गणपती आहे असं सांगितलं जातं. वयाच्या एकशे सतराव्या वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु नंतर वयपरत्वे त्यांना मंदिरात जाणं शक्य होईना म्हणून ते दुःखी असत. तेव्हा एके दिवशी श्री गणेशानं त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं, उद्या तू स्नान करताना मी दर्शन देईन. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये स्नान करून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. गणेशानं त्यांना दर्शन दिलं. ही मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर नावानं ओळखलं जातं.
गणपतीसमोर इथे मोरया गोसावी यांचं नाव अशा प्रकारे जोडलं गेलं की गणपती बाप्पा म्हटल्यानंतर मोरया असं तिथले लोक बोलू लागले. पुण्यातल्या लहानशा गावी सुरू झालेली ही पद्धत आता देशातच नाही तर जगभरात पाळली जाते. आता जगभरात गणपती बाप्पा मोरया असं म्हटलं जातं. म्हणूनच म्हणतात गणपती बाप्पा मोरया.